नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नेहमीप्रमाणे आपल्यावरचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे राशीचक्रातल्या पाचव्या म्हणजे रवी ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या सिंह या राशीच्या मार्च 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपण नेहमीप्रमाणेच आपण सांगतो त्याप्रमाणे चंद्र राशी म्हणजेच आपल्या जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. आणि या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, कोणता ग्रह शुभ आहे, कोणता अशुभ आहे, कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सध्या आपल्याला सुरू आहे, त्यानुसार हे जे दर महिन्याला बदलणारे गोचर भ्रमण असतं ग्रहांचं, याचे परिणाम आपल्याला मिळतात, त्याचे अनुभव येतात, हे विसरून चालणारच नाही. परंतु महत्त्वाचे मिळणारे ढोबळ असे शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चित जाणवतात आणि म्हणूनच आपण करू शकता खूप सुंदर आपल्या या महिन्याचं व्यवस्थित नियोजन. मंडळी, याच्या आधी आपण काही व्हिडिओ केलेले आहेत, त्यांची सुद्धा माहिती घ्यायची आहे. पण ह्या व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार शुभ आणि अशुभ दिवस जाणून घ्यायला बिलकुल विसरू नका. तर शुभ परिणाम वाढवणारे काही आध्यात्मिक उपाय या महिन्यात कुठला करायचा आपल्या राशीच्या मंडळींना, ते व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत. तसेच हे नवीन वर्ष 2024 आपल्या राशीसाठी कसं राहणार आहे, कसं राहणार हे वर्ष आपल्या मुलांकानुसार 1 ते 9 या जन्मतारखेतल्या मुलांकानुसार, या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अवश्य हे व्हिडिओ सुद्धा पहा आणि करा या संपूर्ण वर्षाचं व्यवस्थित नियोजन. मंडळी, वास्तू, ज्योतिष, साधना, उपासना, मंत्र, अध्यात्म अशा विषयातली माहिती नेहमीच आपल्या चॅनलवरून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग जाणून घेऊया मार्च 2024 सिंह राशीसाठी काय सांगतोय. महिन्याच्या सुरुवातीलाच रवी ग्रह आपल्या राशीचा स्वामी ग्रह 14 मार्च पर्यंत कुंभ राशीमधून कुंडलीच्या सातव्या म्हणजेच केंद्रस्थानातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने पहिला पंधरवडा विशेष अनुकूल आणि आरोग्यदायक राहणार आहे. मात्र 15 तारखेपासून राशीला आठव्या घरामध्ये येणारा मीन राशीमधला हाच रवी आपल्याला सर्दी, खोकला, ताप, कफ, व्हायरल इन्फेक्शन संदर्भामध्ये मात्र जोरकस काळजी घ्या असं आवर्जून सांगतो आहे. या काळामध्ये आपल्याला सांभाळायचं आहे तळपायाची दुखणी विशेष करून. पहिल्या पंधरवड्यातील सूर्याचं गोचर भ्रमण आपल्याला सरकारी क्षेत्रातून व्यावसायिक लाभ मिळवून द्यायला मदत करेल. त्यामुळे या काळामध्ये म्हणजे पहिल्या पंधरवड्यात अवश्य सरकारी कामाचं टेंडर मिळवणं, सरकारी अधिकारी वर्गांशी आपले संबंध वाढवणं, विविध सरकारी योजनांचा लाभ मिळवणं आपल्या व्यवसायासाठी उत्तम राहील. अशा विविध सरकारी कामासाठी रवीचा पहिला पंधरवडा आपल्याला लाभ मिळवून द्यायला मदतगार ठरतो आहे. त्या दृष्टीने आपण आपल्या व्यवसायाचं मात्र व्यवस्थित नियोजन करून ठेवावं आणि त्या दृष्टीने आपली पावलं उचलावीत. आपल्या सिंह राशीसाठी मंगळ ग्रह हा भाग्येश आणि सुखेश ग्रह म्हणजेच आपल्यासाठी मंगळ ग्रह योगकारक ग्रह आहे. कारण भाग्येश म्हणजे त्रिकोण स्थानाचा स्वामी आणि सुखेश म्हणजे केंद्र स्थानाचा स्वामी ग्रह.
याचं गोचर भ्रमण <coughs> कुंडलीच्या 6व्या घरातून, त्याला शत्रुस्थान, रोगस्थान असं म्हणतात, हे 15 मार्चपर्यंत. त्यामुळे आपल्याला आपल्या आरोग्याच्या संदर्भात या मंगळामुळे जर काही सांभाळायचं असेल तर जुने काही रक्तविकार असतील, ब्लड प्रेशर, रक्तन्यूनता, रक्तविकार, रक्तदोष, हृदयविकार, तर ह्या पहिल्या पंधरवड्यात योग्य डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. असं असलं तरी महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात आपण मगाशीच घेतलं माहिती करून की रवी ग्रह चांगला साथ देतोय, त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घेताय तर प्रकृती स्वास्थ्य चांगलंच राहील. सहाव्या घराला जसं रोगस्थान म्हणून ओळखलं जातं, अगदी त्याचप्रमाणे याच घराला शत्रुस्थान म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यामुळे या स्थानात जे मंगळाचं ग्रहगोचर असणार आहे ते मात्र आपल्याला आपल्या शत्रू पक्षावर ताबा मिळवायला, त्यांच्या आपल्या विरोधाला आणि कारवाईला परास्त करायला आपल्याला चांगली मदत करेल. तसेच हा मंगळाचा ग्रहयोग आपल्याला काही बाबतीमध्ये खर्च मात्र थोडासा वाढवताना दिसतोय. त्यामुळे या काळामध्ये आपल्याला आर्थिक धोरण हे नियोजन करूनच आखावं लागणार आहे. या काळामध्ये कारण नसताना कर्ज मात्र काढू नका. तसंच काही जुनं कर्ज अंगावर असेल तर त्याची परतफेड करण्याची आपली जी जबाबदारी आहे ती योग्य नियोजन करून पहिल्यांदा पाळा, नाहीतर काही आर्थिक त्रासातून आपले मानसिक त्रास मात्र वाढतील. निद्रानाश वाढून पित्तविकार सुद्धा बळावू शकतात, तेव्हा सांभाळायचं आहे आणि पथ्य पाणी व्यवस्थित करून डॉक्टरी सल्ला घ्यायचा आहे. मात्र आपण व्यवस्थित नियोजन करून मार्गक्रमण करत असाल तर भाग्याची साथ मात्र आपल्याला खूप सुंदर मिळताना दिसेल. घर बांधण्यासाठी, जमिनीची खरेदी करण्यासाठी हा काळ उत्तम राहतो. अशा जमिनीच्या शोधात आपण असाल, तसं काही नियोजन असेल तर मनासारखी जमीन सुद्धा या काळात शोधली तर सापडू शकते, मिळू शकते. मंगळाचं दुसऱ्या पंधरवड्यात म्हणजे 15 मार्च नंतर सातव्या घरातून होणारं गोचर भ्रमण आपल्या व्यवसायाला जरा जास्त मदत करेल, ज्यांचा व्यवसाय हा मॅन्युफॅक्चरिंग संदर्भातला असेल. तसेच या महिन्यातील हे मंगळ ग्रहाचं भ्रमण आपल्या राशीच्या मंडळींना व्यवसायात वृद्धी करायला सहाय्य करेल. त्यांचा व्यवसाय इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिसिटी, सोन्या चांदीचे दागिने, महागडे furniture, beauty parlour, fashion designing, interior designing, hardware, mechanical, गाड्यांच्या सुट्या भागांची विक्री किंवा निर्मिती, मोटर गॅरेज अशा कार्यक्षेत्राशी संबंधित जोडलेला असेल तर उत्तमच. तसेच सातव्या घरातील मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण आपल्याला स्वतःच्या स्वतंत्र व्यवसायाचा शुभारंभ करायला सुद्धा अनुकूल असल्यामुळे आपण जर याच्या आधी भागीदारीमध्ये व्यवसाय करत असाल आणि या भागीदारीमध्ये बाहेर पडून स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असेल तर अवश्य करू शकता. त्यांना या महिन्यातील शनी, गुरु, मंगळ आणि शुक्र या सगळ्या ग्रहांचा शुभ स्थितीचा लाभ मिळताना दिसतो आहे. दुसऱ्या पंधरवड्यातील मंगळ ग्रहाची कर्म, प्रथम आणि धनस्थानावरील पडणारी दृष्टी ही नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी चांगल्या संधी मिळवायला मदत करेल आणि कामातून पतप्रतिष्ठा सुद्धा वाढवेल. कामाच्या ठिकाणी आपल्याला वरिष्ठांची साथ मिळून पुढे जाण्याचा मार्ग प्रशस्त होईल. स्वतःबद्दलचा आत्मविश्वास वाढायला या काळात या सगळ्या ग्रह कांढामुळे आपल्याला मदत होईल. त्यामुळे काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या घ्यायला लागणारी मानसिक ताकद आणि तयारी आपण सक्षमपणे करू शकाल. मनासारख्या पोस्टिंगसाठी या काळात प्रयत्न वाढवायला किंवा तसा प्रयत्न करून बघायला हरकत नाही. चांगल्या कामाचा लाभ म्हणजे प्रमोशनसाठी आपल्या नावाचा विचार या काळामध्ये होऊ शकतो, अवश्य लाभ घ्या. मात्र सरकारी क्षेत्रामध्ये जी काम करणारी मंडळी आहेत त्यांना मात्र महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात थोडासा चिंता वाढवणारा कालखंड राहतो. तेव्हा आपल्या सरकारी कामाच्या संदर्भात काळजी घ्या आणि आपल्या वरिष्ठांना मात्र नाराज करू नका. कुंडलीच्या सातव्या घरातून ग्रहांचं शुभयोग कोर्ट कचेरीच्या कामामध्ये सुद्धा आपल्याला यश मिळवून द्यायला मदत करेल. तेव्हा अशी काही कामं सुरू असतील तर अवश्य त्यामध्ये जरा लक्ष वाढवा. योग्य ते निर्णय घेण्याचा काळ राहील, त्याचा अवश्य विचार करा. आउट ऑफ the court आपल्या समोरच्या व्यक्तींबरोबर सेटलमेंट करायचा असेल तर काळ अनुकूल आहे, पुढाकार मात्र आपल्याला घ्यावा लागेल. मंगळ ग्रहाचं सातव्या घरातून होणारं गोचर भ्रमण आणि त्याची शुभदृष्टी आपल्या राशीला कुलदीपक राजयोग तयार करून यशाचा मार्ग आपल्या कार्यातील मार्गामध्ये आणि पद्धतीमध्ये जरा जास्त वाढ करताना दिसेल. तसेच आपल्या कुटुंबातील पितृक संपत्तीचा मार्ग सुद्धा मोकळा होताना दिसेल. कुटुंबातील आणि समाजातील पिता समान लोकांचा आपल्याला आपल्या कार्याला खूप सुंदर आधार मिळेल. मात्र शेवटच्या आठवड्यामध्ये वडिलांबरोबर मात्र जरा जुळवून आणि समजूतदारीने घ्यावं लागेल. पिता पुत्र नात्यातला संघर्ष शेवटच्या आठवड्यामध्ये वाढणार नाही ना म्हणून लक्ष द्यायचं आहे. विद्यार्थ्यांना हा महिना चांगली साथ देईल. विशेष करून जे विद्यार्थी MPSC UPSC सारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांना हा महिना उत्तम फलदायी राहील. Electronic media, civil engineering, research अशा क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छिणाऱ्यांसाठी किंवा यासाठी स्वीकारलेला जो अभ्यासक्रम आपण करत असाल तर यश मिळण्याची सुंदर संधी या महिन्यात आपल्याला साथ देईल. विवाह इच्छुक मंडळींचा विचार केला असता शुक्र, रवी, गुरु ग्रहांची साथ उत्तम आहे, त्यामुळे जोडीदाराचा शोध कार्याचा जोर वाढवू शकता. वैवाहिक जीवनामध्ये आनंद आणि सुखाचा अनुभव देणारा हा महिना आहेच. ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य हा संततीचा निर्णय महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये मात्र घ्यायला हरकत नाही. मात्र 8 ते 25 या तारखांमध्ये बुध ग्रहाचं जे गोचर भ्रमण आहे ते आठव्या घरातून होणार आहे. त्यामुळे काही व्यवहार जर करताय तर सावधानता ठेवण्याचा इशारा बुध देतोय. या काळात कुठल्याही व्यवहारामध्ये कोणाला जामीन राहणं उत्तम राहणार नाही, तेव्हा टाळा. काही नवीन संदर्भ या काळामध्ये निर्माण झाल्यास, संबंध निर्माण झाल्यास वैयक्तिक जीवनाबद्दलच्या महत्त्वाच्या आणि गुप्त गोष्टी उगाच नवीन संबंधाबरोबर उघड्या करू नका. शेतजमीन, बांधकामाची जमीन, सोनं, मौल्यवान वस्तू यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा महिना शुभ आणि लाभाचा राहील. विशेष करून जी मंडळी घराच्या शोधात आहेत त्यांनी अवश्य आपला शोध वाढवायला हरकत नाही. नवीन वास्तूची प्राप्ती संभवत या काळामध्ये उत्तम राहील. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची माहिती घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे नेहमीच आपल्याला फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असतो आम्ही, त्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याबरोबर सहज मार्गदर्शन घेऊ शकता. त्यासाठी संपर्क नंबर 9892156163 हा थंबनेलवर दिलेला आहेच, खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे. या महिन्यामध्ये शेअर मार्केटमध्ये engineering, power, infra, finance, entertainment, oil आणि ऑटो हे सेक्टर जरा फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना व्यवस्थित अभ्यास करूनच ट्रेड करणारा राहणार आहे. त्यामुळे अभ्यास करा आणि मग ट्रेडिंग करा. मंडळी, ही होती सगळ्या महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे आपल्या राशीला मिळणारे परिणाम. मंडळी, या मासिक राशी भविष्य आपण जेव्हा सांगतो, ऐकतो, त्यावेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं. कारण चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये गोचर भ्रमण करतो, तो कालखंड अत्यंत कमी असतो. अगदी 2.25 दिवसाने चंद्र आपली राशी आणि स्थान बदल करत असतो. त्यामुळे ह्या संपूर्ण महिन्यामध्ये म्हणजे ह्या 30-31 दिवसामध्ये चंद्र सगळ्या 12 राशीतून 12 घरातून भ्रमण करतो. असं हे चंद्राचं भ्रमण जेव्हा राशीच्या 6व्या, 8व्या आणि 12व्या घरातून असतं तेव्हा शास्त्र आपल्याला काळजी घ्यायला सांगतं. मग आपल्या आरोग्याची, कार्याची, त्या काळात करत असलेल्या महत्त्वाच्या गोष्टींची अवश्य घ्यावी लागते. आणि ही काळजी आपल्याला घ्यायची आहे या महिन्यामध्ये 7, 8, 11, 12, 20, 21 या तारखांना. त्यामुळे सावधानता ठेवून व्यवहार करा आणि मुख्य म्हणजे आपलं आरोग्य सांभाळा. चंद्राचं गोचर भ्रमण जे आहे शुभ, ते होणार आहे या महिन्यात 1 ते 6, 9, 10, 13 ते 19 आणि 22 ते 31 या तारखांदरम्यान. त्यामुळे काही महत्त्वाची मौल्यवान गोष्टींची खरेदी आपण अवश्य करू शकता. काही महत्त्वाचे निर्णय या काळामध्ये अवश्य आपण प्लॅन करू शकता घेण्यासाठी. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण बुधवार आणि एकादशीच्या दिवशी आवर्जून करा, कारण थोडं बुधाचं गोचर भ्रमण अशुभ आहे मधल्या 2 आठवड्यांसाठी. तसे ओम विष्णवे नमः आणि ओम आदित्याय नमः या 2 मंत्रांचा जप रोज एक माळ अवश्य सुरू ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीची माहिती. कशी वाटली आवर्जून कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने जी 2 पुस्तकं आपण प्रकाशित केलीत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं, त्यांचा वापर कसा करावा ह्या माहितीच्या संकलनासहित केलेलं पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. भारतात कुठेही मागवायचं असेल 9892156163 या आमच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवर व्हॉट्सअप करा, आपण मागवू शकता हे पुस्तक. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र अशी बरीचशी यंत्र आम्ही अभिमंत्रित करत असतो. याची सुद्धा माहिती व्हॉट्सअपद्वारे घ्या आणि नंतर त्याची ऑर्डर बुक करा. भारतात कुठे असाल ते पाठवलं जातात. तर मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीची महत्त्वाची माहिती मार्च महिन्यासाठी. पुढच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत सिंह राशीनंतर येणारी बुध ग्रहाची कन्या राशी कसं राहील मार्च महिन्याचा हा कालखंड. तेव्हा पुढचा व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ सुद्धा आवर्जून पहा. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.